मुंबईलगतच्या मीरा भाईंदरमध्ये आज मनसेचा मराठी अस्मिता हा मोर्चा निघतोय. अमराठी व्यापाऱ्यांनी काढलेल्या मोर्चाला मराठी भाषिकांनी मोर्चानं उत्तर दिलंय. मोर्चा आधीच मनसे नेते avinash jadhav यांना पोलिसांनी मात्र ताब्यात घेतलेला आहे. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर avinash jadhav यांना 24 तास मीरा भाईंदरमध्ये प्रवेश बंदी केलेली आहे. प्रवेश बंदी घातल्यानंतर सुद्धा avinash jadhav मोर्चासाठी जाण्यावर ठाम होते आणि त्यामुळे पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. sandeep deshpande, राजू पाटील आणि महाराष्ट्र एकीकरण समितीला सुद्धा पोलिसांनी नोटीस दिली आहे. मात्र कारवाई झाली तरी मनसैनिक मोर्चा काढण्यावर ठाम आहेत. सकाळी 10 वाजता मीरा भाईंदरमधील बालाजी हॉटेलपासून हा मोर्चा निघणार आहे. मनसेच्या मोर्चामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुद्धा सहभागी होणार आहेत. मराठीचा अपमान केल्यानं अमराठी व्यापाऱ्याला मनसैनिकांनी मारहाण केली होती. मनसैनिकांनी केलेल्या मारहाणीनंतर अमराठी व्यापाऱ्यांनी मोर्चा काढलेला आणि महापालिका निवडणुकीआधी सध्या मराठी विरुद्ध अमराठी असा वाद आता आणखी चिघळताना दिसतोय.
नाही, मराठी माणूस काढेल ना मोर्चा. शेवट मोर्चा कोणासाठी होता? मराठी माणसासाठी होता आणि सामान्य मराठी माणूस नेतृत्व करेल. या मोर्चाचं नेतृत्व सामान्य मराठी माणूस करेल, पण मीरा रोड भाईंदरमध्ये मोर्चा निघणार नाही. मला तेच विचारायचं आहे की ही कुठली दडपशाही आहे? एका ठिकाणी परवा काहीतरी तो आणीबाणीच्या विरोधात दिवस साजरा केला ना भाजपची, मग ही आणीबाणी नाहीये का? म्हणजे महाराष्ट्रात मराठी माणसांनी मोर्चा नाही काढायचा आणि गुजराती माणसांच्या मोर्चाला परवानगी. हा दहशतवाद आहे सरकारचा. या दहशतवादासमोर आम्ही झुकणार नाही. तर आमच्या नेत्यांना अटक केली आहे, तर महाराष्ट्रातला मराठी माणूस, सामान्य मराठी माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल, पण मोर्चा निघेल.